विचार करता येणार नाही एवढ्या अडचणीतनं भारतीय संघ जातोय, कारण एका पाठोपाठ एक अडचणींचे अडथळे हे या दौऱ्यामध्ये संपतच नाहीयेत. या माले जर का सामन्याचा विचार करायचा झाला तर जसप्रीत बुमरा आणि त्याच्याबरोबर अश्विनला सुद्धा दुखापतीतनं बाहेर येता आलं नाही. त्यामुळे आजचा जो बॉलिंग अटॅक आहे त्याच्यामध्ये सर्वात सिनियर बॉलर कोण आहे? मोहम्मद सिराज, ज्याची ही तिसरी कसोटी आहे फक्त. त्यामुळे वॉशिंग्टन सुंदर आणि नटराजन यांना पदार्पण करायची संधी मिळालेली आहे. त्यामुळे हा सर्वात इनएक्सपिरियन्स बॉलिंग अटॅक आहे आणि तरी सुद्धा भारतीय संघाचं एक मात्र वैशिष्ट्य मानायला लागेल, चेहऱ्यावरती हास्य ठेवून हा संघ मैदानात उतरलेला आहे. चौथी मॅच अशी होती की ज्याच्यामध्ये भारतीय संघाने नाणेफेक गमावली, समोरच्या टीमला आज चांगल्या विकेटवरती बॅटिंग करायची संधी मिळाली आणि त्याचा त्यांनी फायदा घेतलेला आहे. खरं म्हणताय तुम्ही, कारण भारताला होती संधी पुढे सरकायची, परंतु अजिंक्य रहाणेच्या हातनं दोन झेल सुटले आणि डे एंडला सेकंड न्यू बॉल घ्यायच्या जस्ट अगोदर कॅमरून ग्रीनचा झेल सुद्धा हा शार्दूल ठाकूरने सोडलेला आहे. त्यामुळे पुढे सरकायची संधी भारतीय संघाला होती, परंतु एकीकडे आपल्या बॉलर्सना अडचण येत आहे. आज सैनीला दुखापत झाली, तो संघात होता आणि सातव्या ओव्हरमध्ये त्याला दुखापत झाली, तो बॉलिंग करू शकलेला नाही आणि त्याबरोबर आपण झेल सोडतोय. त्यामुळे पुढे सरकायची जी संधी आहे ती हातातनं निसटते असं म्हणायला हरकत नाही. हो, हे गॅबा ब्रिस्बेनचं जे ग्राउंड आहे हे जरा वेगळं आहे आणि इथे ऑस्ट्रेलियन टीमची नेहमीच दादागिरी राहिलेली आहे. सतरा कसोटी सामने ते इथं जिंकलेले आहेत आणि आठ अनिर्णित राहिलेले आहेत. एकच सामना त्यांनी गमावलाय गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये आणि तो सुद्धा तगड्या वेस्ट इंडिज संघाविरुद्ध, जुन्या वेस्ट इंडिज संघाविरुद्ध ऐंशीच्या दशकातल्या. त्याच्यानंतर त्यांना या मैदानावरती कुणी हरवू शकलेले नाही, कारण हे मैदान त्यांच्या खेळासाठी सुटेबल आहे. एकीकडे बाउन्स आणि कॅरी आहे, त्यामुळे फास्ट बॉलर इथे धमाल करतात आणि दुसरीकडे बॅट्समनना आक्रमक खेळ करायला इथं सोपं पडतं. मैदानाच्या सीमारेषा अशक्य मोठ्या आहेत आणि त्याचा फायदा सुद्धा होम टीमला जास्त होतो, कारण त्यांना त्याचा अंदाज आहे. तुम्ही जर का आजच्या स्कोअर कार्डवरती नजर टाकली तर तुम्हाला असं दिसेल की पहिल्या दोन तासामध्ये पासष्ट धावा झाल्या होत्या, दुसऱ्या दोन तासामध्ये एकोणनव्वद धावा झाल्या आणि तिसऱ्या दोन अडीच दोन अडीच तासाच्या खेळामध्ये एकशे वीस एकशे तीसच्या पुढे धावा झाल्या. याचा अर्थ होतो काय की ब्रिस्बेनची जी प्रचंड गरमी आहे, दमट हवा आहे, इथलं विकेट आहे, आउटफील्ड लांबच्या लांब बाउंड्री लाईन, या सगळ्याचा फायदा बॅटिंग करणाऱ्या संघाला हा तिसऱ्या सत्रामध्ये जास्त होतो, कारण खेळाडू बॉलर्स त्यावेळेला दमलेले असतात आणि तेच आज आपल्याला बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे म्हणायला गेलं तर लबुशेनचं शतक आज अप्रतिम होतं. स्टीव्ह स्मिथ परत एकदा ऑफ स्पिनरला आउट झालेला आहे, परंतु ते छोट्या छोट्या भागीदाऱ्या हे करत राहिले आणि त्यामुळे दोनशे सत्तरच्या पुढची धावसंख्या त्यांच्याकडे आहे आणि पाचच विकेट गेलेले आहेत. करायला एकच लागेल की अजूनही दुसरा नवीन बॉलची चकाकी कायम आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा फ्रेश मनानी आणि फ्रेश शरीराने, फ्रेश म्हणता येणार नाही कारण आदल्या दिवशीचा थकवा थोडासा असतो, परंतु त्यातल्या त्याच फ्रेश शरीराने जेव्हा भारतीय संघ मैदानात उतरेल तेव्हा त्यांना सुरुवातीच्या नवीन बॉलच्या त्या फायदा घेऊन काही फलंदाजांना आउट करण्याची करामत करून दाखवायला लागेल. कारण हे आउटफील्ड असं आहे की जिथे तळातले बॅट्समन सुद्धा आडवे तिडवे फटके मारून धावा जमा करतात. त्यामुळे टिम पेन आणि कॅमरून ग्रीनच्या बरोबरीने अजून एक दोन बॅट्समनला आउट करण्यात जर का पहिल्या अर्ध्या पाऊण तासामध्ये जर का भारतीय संघाला जमलं तर ह्या मॅचमध्ये आपल्याला परत एकदा पुनरागमन करता येईल. परंतु एक भविष्यवाणी मी आत्ताच वर्तवून ठेवतो, हा भारतीय संघाच्या बॉलरचा सामना नाहीये, हा बॅट्समनचा सामना आहे. या मॅचमध्ये पावसाचा व्यत्यय येणार आहे अशी असं वर्तवलं गेलेलं आहे आणि दुसरीकडे भारतीयाची बॅटिंग त्या मानाने चांगली आहे, त्यामुळे बॅट्समनना जबाबदारी घेऊन प्रदीर्घ काळ बॅटिंग करण्याची करामत करून दाखवायला लागेल. बोलणं सोपं करणं कठीण अशीच ही गोष्ट आहे, कारण हे विकेट असं आहे की इथं सोपं नाही बॅटिंग करणं, परंतु जर का ती हिंमत दाखवली, जर ते कौशल्य दाखवलं तर ब्रिस्बेन कसोटी सामन्यामध्ये सुद्धा समोरच्या संघाला आपण आरसा दाखवू शकतो.